ही कुस्तीगीर संघाच्या वतीने मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि परत एकदा ज्या माणसानं, ज्याच्या घराण्याला वामनतात्या बनपट्ट्याचं घराणं असू द्या, धोत्रे घराणं असू द्या, ज्या घराण्याला कुस्तीचा वारसा आहे, सचिन धोत्रे असू द्या, आता नातू खेळतायत आमच्या वामन तात्यांचे, ज्या घराण्याला वारसा आहे, वसा आहे, हा वसा सांभाळण्याचं काम आमचं दिलीप बापू धोत्रे करतायत. परत एकदा बापूंचं मी मनापासून आभार मानतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. यानंतर जे आपण पोस्टर काढलेलं आहे, चालू एक नंबरची कुस्ती महेंद्र गायकवाड आणि आशिष हुड्डाची आहे, दोन नंबरची कुस्ती आमचा सिकंदर शेख आणि दीपक कुमारची आहे. या पोस्टरचं प्रकाशन करण्यासाठी मी बापूंना विनंती करतोय. दोन तीन नंबरची कुस्ती आहे महान केसरी माऊली जमदाडे आणि रोहित दलाल. चार नंबरची कुस्ती आहे उमेद चव्हाण.
मागं सारखा बघताय तुम्ही.
या निमित्तानं या पोस्टरचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
जाऊ पाठीमाग, पाठीमाग सारखा,
नाहीतर समोरची खाली बसा, समोरची खाली बसा.
सगळे पाठीमाग. नाही, दूर नाही येते, दूर नाही,
खुर्चीच्या मागे या सगळे.
सगळं दूर नाही येते. माहिती बसत नसतंय. सर सर
बाय.
जरा दोन थोडा कॅमेरा देखना.
ओके, बस म्हणजे वायर बघा.
राजू पोस्टर सगळ्या
हं, बस ना.
तिथे समोर सगळ्यांना.
आता नंबर द्या.
त्याचं पीडीएफ आहे आपल्याकडे, त्याचं पीडीएफ आहे.
परत परत टाका आम्हाला. हो, परत आम्हाला पाठवा सगळ्यांना. हां.
आपल्या मनसेचे जिल्ह्याचे नेते दिलीप भाऊ त्यांनी अजमेरचा दौरा देवदर्शन करून आल्याबद्दल त्यांचा पहिल्यांदा मी अभिनंदन आणि आभार मानतो.
कारण दिलीप भाऊ हे भारत भालकेचीच केले आहेत, त्यांनी सुद्धा असे उपक्रम केले होते. म्हणजे नगर त्या भागात आम्हाला एकदा ह्याला घेऊन गेलते, पाणी अडवा पाणी जिरवा त्या ह्याच्यासाठी दोन अं, दोन इस्टेट केलेले होते त्यांनी शिरपूर त्या भागात.
शिरपूरला उभारून बाईट घेऊया.
तर अशा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जाणारा एक गरीबातला गरीब नेता, पण आज त्यांची होंबाडी श्रीमंताच्या श्रीमंत म्हणजे त्यांची मनाची प्रवृत्ती आहे, मनाचा वेध आहे, त्यांचे विचार मला पटले म्हणून मी कुस्तीच्या माध्यमातून त्यांच्या जवळ आलो.
आता बूम लावलेत म्हणल्यावर पुन्हा नसते त्यात आता आताच काय क्वेश्चन असतो.
कारण त्यांनी सुरुवातीला माझ्या मनात जे विचार होतं, जे काही नेते मंडळी असतील, गोरगरीब असतील किंवा श्रीमंत लोक असतील, त्या लोकांमुळं पैलवानचा फायदा झाला पाहिजे, पैलवान जगला पाहिजे. का जगला पाहिजे तर पैलवानला आताच म्हणजे अं, घोले भाऊनं सांगितलं की मुलं गरिबाच्या घरातच असते ती, श्रीमंताच्या घरी पैलवान होत नसतो. तर पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला एक सांगतो की मी कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या पक्षाचा, सगळ्याला जग जाहीर माहिती आहे. पण माझ्याकडं मंगळवेढा आमच्या गल्लीची तालीमचं उद्घाटन करायला मला बोलवल्यानंतर अवताडे ना काय मी त्यांना ते एक सांगितलं, तुम्ही उद्घाटन करत असताना मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातल्या मुलांसाठी कुस्त्या घ्या. तर त्याने सांगितलं पाकिस्तान भारत कुस्त्या घेऊ. म्हणजे कधी न करणाऱ्या होणाऱ्या गोष्टी बोलल्यावर मला ह्या गोष्टी काय आवडत नाही त्या. नाही ना, तसं बोलण्याचं काय ना, जी वाटते कुस्तीसाठी बोलतोय. त्यांनी मोठं असल्याशिवाय ती आमदार झाले ते का त्याला म्हणजे विरोध विरोध काय नाही आपला. तर ह्या पद्धतीनं ज्या वेळेला दिलीप भाऊचा फोन आला मला, म्हणजे चौगुले मॅडमनं आमच्या मुलाला केल्यानंतर मला सांगितलं की ह्याने बोललं, मग मुलाचीला कुस्ती खेळणाऱ्याला संधी मिळते, म्हणून मी लगेच एक एक दोन मिनिटात गाडीत बसून येत आलो. मग आल्यानंतर भाऊचा आणि माझं विचार जुळलं. त्याने म्हणले मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातल्या तेवढं जण वसतात लोक, तेवढीच लोक घ्यायची. आता ह्यांनी महाराष्ट्रातली टॉपचे पैलवानच्या कुस्ती घेतल्या, आनंदाची गोष्ट आहे. परंतु जे तुमचं मूळ विचार आहे ते विचार सोडू नका. पैलवान हे कुठल्याही पक्ष पक्षाचा किंवा ह्याचा बांधील नसतो, त्याला जो कोण मदत करतो ते त्याच्या मागं लागत असते ती ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही जर ज्या पैलवानावर प्रेम केलं, त्याला हाक मारली, त्याला मैदानात किंवा कुठं घाट पडलं, काय पैलवान काय वसतात म्हणलं, ती माणसं आपण म्हणतोय काय गोंडा घोळणारे लोक आहेत, ही वस्तू पैलवान तुम्हाला जाऊन किती बी श्रीमंत घरातला असला तर त्याला बक्षीस देणार ती जाताना राम राम करतो, त्याच्या पायाला हात लावतो. ही समाधान खरा का खोट आहे ही गोष्ट. तर पैलवानला ही तुमच्या कानात कोणी जरी सांगितलं की ही त्या पार्टीचं आहे ती पार्टी खोटं. भारत भालके सात साली इथं आलती, त्यावेळेला गाडीत घेतल्याशिवाय तालुक्यातनं आम्ही फिरलो नाही दोघं. ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही फिरलो म्हणजे तुमच्या अंगात कला पाहिजे, तुम्ही तुमच्या पद्धतीने फिरलं पाहिजे, तुम्ही जग जग पछाडलं पाहिजे, जी तुमच्या नजरेतलं तुमचं मानसशास्त्र चांगलं असलं पाहिजे. तुम्हाला ते ऑटोमॅटिक ती लोक जवळ येतील, तुम्ही ज्याला मदत करताय ती लोक शंभर टक्के तुम्हाला मदत करतील असं मला खात्री आहे. तर आज जे ह्या कुस्ती मैदान भरवलं तो बावीस तारखेला येणाऱ्या रविवारी, त्या कुस्तीसाठी सर्व पत्रकारांनी बंधूंनी की खरंच ह्या जाहिरातबाजी चांगल्या प्रकारे करावी. कारण का हे गोरगरिबाचा नेता आहे. तुम्ही श्रीमंताचं लगेच छापून आणचाल, पण गरिबाचा आन आणील त्याचा म्हणजे आनंद आहे. म्हणजे तुम्हाला गोरगरीब जनता पत्रकारांना म्हणजे आशीर्वाद देतील, तुमचं मुलंबाळ सुखात राहतील. आणि तुम्ही जर म्हणजे एक वेगळ्या विचारानं जर हे करायला लागला तर ती काय बरोबर होणार नाही. तर या पद्धतीनं काम करताना दिलीप भाऊ तुम्ही आगे बढो, जसं वेळ येईल तसं आम्ही तुमच्या मागं आहे. तर कुस्त्या घ्या, चांगल्या कुस्त्या करा. कुस्त्या होत असताना की माझ्या डोक्यातलं तुम्ही जी बोलला ती बाबा सरकळेजवळ मुलं असू द्या, आमच्याजवळ असू द्या, ह्या चन्नाप्पा म्हणून हे मर्यावाला आहे त्याच्याकडे मुलं असू द्या, किंवा अनेक गावात गोरगरीबच आहे ती. तुम्ही पाच किलो तूप देतो म्हणला होता, पण दोनच द्या, म्हणजे आजरामर होईल. ही पिढी जिवंत असूस तर तुमचं नाव निघेल. देवानं जय बजरंग तुम्हाला आमदारच केलं व्हावं ही इच्छा, पण ही माणसं मरस तो तुमचं नाव काढू शकते की ही कुठल्या पक्षाची नसते ती, असं माझं प्रामाणिक मत आहे. तर तुम्ही ही जी पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. असं कधी पत्रकार परिषद कोण घेत नव्हतं, घेतलं तर गपचूप घ्यायची, मोरे सरलाच कवा तर माहीत असतं. आज तुम्ही आम्हाला माहीत करून दिलं त्याबद्दल परत एकदा तुमचा आभार मानतो.
एक एका मेसेजवर आले सगळे, एका मेसेजवर आले सगळे. असू द्या,
अहो पण आम्ही काय म्हणलो का तुम्हाला?
बरोबर बोललाय तुम्ही.
आम्ही काय बोललो
मोरे सरला माहित नाही, माहित आहे त्यांनी बोलतात आपण परकटच आहेत आपण.
ते ऐकू नका त्यांचं.
मोबाईल सायलेंट करा नाही स्विच ऑफ करा, मधनं वाजवू नका.
कनेक्ट
फॅन लावू दे, लावू दे.
पी एस सीचं
हे सगळं ब्लोअर एकदम कमी नाही नाही तो एकदम फुल करायला पाहिजे अगोदर. थोडं लाव पाठीमागचे फॅन.
मोबाईलवाले मोबाईल सायलेंट करा, नाही स्विच ऑफ करा, जरा वेळ वाजू देऊ ना मध्ये.
अरे वा, माणूस बंद केला, तुम्ही जरा बंद करा.
आपले म- मंगळवेढचे पत्रकार सर्व या डायरीमध्ये नाव आणि नंबर लिहायचा आहे.
बंद करून टाकतो मोबाईल. दादा, मोबाईल बंद करते. त्याला त्याला ते फ्लाईट flight flight mode flight mode
कोण राहिला असेल त्यांनी लि- लिहून घ्या.
ए पंखा चालू पण
दिलेत ना
बंद कर कर पण.
त्यात पुढं वृत्तपत्राचं नाव लिहिणं अपेक्षित होतं.
आपले आहेत ते.
नाही नाही,
तेवढं होस तर पंखा
राहू द्या.
पुढे बंद करा,
राहू द्या बंद.
हा, येत आहे.
चालू करा आणि बंद करा.
थोडं स्पीड कमी राहू.
पुढे येत आहे का तुम्ही?
नाही, बंद करा, चालू करा, बंद चालू राहू
हवा पास
मागत नसेल.
शूटिंग काढायला.
आवाज येत नाही.
दमानं ठेवा.
Ghorpade sir, Ghorpade sir.
सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
फॅन बंद करू मोबाईल मध्ये.
फॅन बंद करा.
ॲक्च्युली
दोन्ही फॅन बंद करा.
मी तुमचं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो की खूप कमी वेळेत तुमच्याकडे निरोप पोहोचून देखील आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. कारण काय झालं की वास्तविक पत्रकार परिषद उद्या घ्यायचं माझ्या डोक्यात होतं, परंतु उद्या पेपर वर्तमानपत्रांना सुट्टीच असते.
परवा दिवशी सुट्टी आहे.
तेच म्हणजे तेच उद्या पत्रकार परिषद घेतली तर बातमी परवा येणार आणि परवा सुट्टी असणार, त्यामुळे लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचणं गरजेची. काय झाले की आपल्या कुस्त्याची जास्त जाहिरात झाली नाही. गणपतीचा सण, महालक्ष्मीचा सण, आमचे गावभेट दौरे, या सगळ्या गोष्टी असल्यामुळं ह्याच्यात हे झालं नाही. आणि मी आज पहाटे अजमेरवरून आलो. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील हजारो मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, या सर्व लोकांना मी अजमेरच्या दर्शनाला घेऊन गेलो होतो. त्यामुळं थोडा वेळ याच्यात गेला. म्हणून म्हणलं की बाबा तातडीची पत्रकार परिषद आयोजित करू. आता आदरणीय वाकडे बापू असतील, घुले बापू असतील.